तुफान आपली यारी, जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली, काळजाला भिडणारी यारी. हे लढायचं नाही आता, भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही, आम्ही सोबत हाय, आमची पावर.
युवा नेते माननीय श्री श्रीधर भैया जाधव यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक हेमंत अण्णा बाबर, प्रकाश शेठ बागल, सुजय भैया गोसावी व मित्र परिवार. अल्टो कार ताकारी कॅनॉलमध्ये पडून एकाच कुटुंबातील 6 जण जागीच ठार. तासगाव मणेराजुरी राज्य महामार्गावर भरधाव वेगाने तासगावकडे जाणारी अल्टो कार SS मंगल कार्यालयाजवळ ताकारी कॅनॉलमध्ये पडून तासगावमधील एकाच कुटुंबातील 6 जण जागीच ठार झाले आहेत. हा भीषण अपघात मंगळवारी रात्री 12:30च्या दरम्यान झाला असल्याचे समजते. अपघातात सिव्हिल इंजिनियर राजेंद्र पाटील यांचे कुटुंबीय कोकळे, तालुका कवठे महांकाळ येथून वाढदिवस कार्यक्रम आटपून येत होते. अपघातात राजेंद्र पाटील, सुजाता पाटील, प्रियांका खराडे, ध्रुवा कार्तिकी, राजवी यांचा मृत्यू झाला, तर स्वप्नाली भोसले गंभीर जखमी.